ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडेमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. टाकवडे मराठा समाज टाकवडे यांच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध उपक्रम, मर्दानी खेळ व सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रथमतः सकाळच्या सत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य अशा मंडपात छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन सौरभ निर्मळ, विनायक करडे, हनुमंत उपरीकर, दादासो कदम, उत्कर्ष नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. तर सायंकाळी 6 वाजता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. त्याचे उद्घाटन अजित साळुंके, कुमार चव्हाण, संतोष चव्हाण, मयूर झुटाळ, महादेव चव्हाण, प्रकाश कुंभार, योगेश निर्मळ, उमेश दिंडे, विक्रम घोरपडे, महादेव मोरे यांच्या हस्ते झाले. सदर मिरवणुकीमध्ये स्वराज मर्दानी आखाडा वळिवडे यांचा मर्दानी खेळ व लेझिम पथक खास आकर्षण ठरले. तसे डायमंड साऊंड लोकूरवाला यांचा बाहुबली हनुमान सदर मिरवणुकीमध्ये आकर्षक ठरला. सदर मिरवणूक पार पाडण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती सोहळा कमिटी व मराठा समाज तसेच शिवप्रतिष्ठान यांच्या वतीनं नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. बहुमूल्य सहकार्य शिरोळ पोलीस स्टेशन यांचे लाभले. मिरवणुकीमध्ये सजावट केलेले आकर्षक ट्रॉली, त्यामध्ये धर्मवीर संभाजी महाराज यांची प्रतिमा लक्ष वेधून घेत होती. छत्रपती शिवाजी चौक येथून सुरू झालेली मिरवणूक शाहू चौक, आझाद मंडळ, करवीर चौक, बसवेश्वर मंडळ, पाटील गल्ली, नाईक गल्ली, रेणुका मंदिर परिसर व बुरुकुल चौक ते छत्रपती शिवाजी चौक अशी मिरवणूक काढण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.